Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
जिल्हा परिषद शाळा वरुर येथील शाळांमध्ये प्रवेशोत्सव इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे पहिले पाऊल उमटवून शाळेत प्रवेश करण्यात आला. या प्रसंगी पाथर्डी शेवगावचे आमदार मोनिकाताई राजीव राजळे उपस्थित होत्या. मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. आमदार मोनिकाताई राजळे यांच्या हस्ते पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके, गणवेश वाटप करण्यात आले. तसेच गुलाबाचे फूल, फुगे देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. या प्रसंगी शाळेच्या प्रांगणात आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. सेल्फी पॉईंटवर सेल्फी काढण्यात विद्यार्थ्यांनी आनंद घेतला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना मिष्ठान्न भोजन आयोजित केले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी वरूर सरपंच सचिन म्हस्के यांनी भूषवले. गटविकास अधिकारी अजित कुमार बांगर यांनी शाळेच्या गुणवत्तेचे व स्वच्छतेचे कौतुक केले. आमदार मोनिकाताई राजीव राजळे यांनी जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावे असे आवाहन नागरिकांना केले. गटशिक्षण अधिकारी शैलजा राऊळ, केंद्र प्रमुख, शाळेतील शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.